आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार.
सत्तावीस तारखेपासून अधिवेशन सुरू होतंय. तालुक्यासाठी तुम्ही आतापर्यंत भरपूर निधी आणलेला आहे. तुमच्या पंचवार्षिकमधलं बहुधा हे शेवटचं अधिवेशन आहे. तालुक्यातले कुठले प्रश्न मांडणार आणि तालुक्यासाठी किती निधी आणणार आहे?
नमस्कार वाणी साहेब. जुन्नर तालुका सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी जे जे जुन्नर तालुक्याचे आमदार झाले असे प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या परीने प्रयत्न केलेला आहे. मीही आमदार झाल्यानंतर आधी सत्तेत नव्हतो, मग महाविकास आघाडीची सत्ता आली, दोन वर्ष कोरोनाचा गेला, नंतर सत्ता गेली, परत दादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सत्तेमध्ये सहभागी झालो. पण ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये विशेषतः कोरोना काळात आरोग्याची व्यवस्था सबलीकरण करण्यासाठी आपण खूप मोठं पाऊल उचललं आणि त्यामध्ये प्रत्येक समजा जुन्नर असेल, नारायणगाव असेल किंवा शिर्ली बुद्रुक असेल, इकडे ऑक्सिजन प्लांट्स आपण उभे केलेले आहेत. कधी यदा कदाचित पुढे संकट आले तर ते इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या कामाला येणार आहे. नारायणगावला तब्बल आता शंभर खाटांचा नवीन दवाखाना होतोय, त्याचं भूमिपूजन आम्ही येत्या काही दिवसामध्ये करत आहेत. ओतूरला तीस खाटाचं नवीन ग्रामीण रुग्णालय आता बांधूनही पूर्ण झाले, आता फर्निचर त्याचं मंजूर आहे, ते फर्निचर एकदा बसलं किंवा औषध उपचार करणारे जे काही सामग्री बसली का त्याचंही उद्घाटन आपण करतोय. पुन्हा आरोग्याच्या व्यवस्थेत हे केलं आणि त्याचबरोबर जुन्नर तालुक्याचे अनेक रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, या सगळ्या भरपूर निधी आणून आपण जुन्नर तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचे दळणवळणाचे साधन आपण केलेले आहे. आता ह्या अधिवेशनामध्ये माझ्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून जो भेडसावत आहे तो म्हणजे बिबट्यांचा जो उपद्रव वाढलेला आहे त्या बाबतीत. आता बिबट्याचं संख्या नियंत्रणित आणण्यासाठी जे सन्मान्य अजितदादा पवार साहेबांकडे बैठक झाली त्याच्यानुसार उपाययोजना चालू केलेली आहे. आपण आता जिथे जिथे बिबट्यांची घनता जास्त आहे, जिथं बिबट्या सार सातत्याने दिसतात ते बिबट्या सरसकट पकडण्यासाठी आता मोहीम हाती घेतली आहे. पण आपण जे बिबट्या पकडतोय ते नेमकी ठेवायचे कुठं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यातले दहा बिबट्या आपण गुजरातला आता आपण पाठवतोय, ते जामनगर का कुठे तिकडे एक झू आहे अंबानींचं तिथे, आणि बाकीचे जे बिबट्या आहेत ते इतर त्या जंगलामधले आता अजूनही डायलॉग्स ते चालू आहे. म्हणून बिबट्या सरसकट पकडणे आणि ते हलवणे याच्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी त्याच्यावर स्ट्रिक्ट काहीतरी उपाययोजना करून ह्या अधिवेशनातच आम्हाला त्या विधानसभेच्या सभागृहामध्ये मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा वनमंत्री असतील, यांनी काहीतरी त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे विधिमंडळात. शेवटी
प्रस्ताव काय आहे? काहीतरी म्हणजे काय?
प्रस्ताव असा आहे की जे बिबट्या आता जुन्नर वन विभागामध्ये आहे त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं they are short of prey, म्हणजे भक्षक अभावी ते आता माणसांवर हल्ले करत आहेत आणि ते बिबटे जंगलात राहणे अपेक्षित आहेत, ते आता मानवी वस्तीत आलेले आहेत, शेतात आले आहेत, घरापर्यंत आलेले आहेत आणि बिबट्या त्यांची टेरिटरी मार्क करून तो त्या टेरिटरीमध्ये फिरतो. पण आता इतकी संख्या वाढली का ते टोळक्याने फिरतात ते, म्हणून ह्या बिबट्यांना पकडणं आत्ता लगेच गरजेचं आहे. हा प्रस्ताव महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे आहे आणि त्या दृष्टिकोनातून विधिमंडळ हा म्हणजे कायदे करणारं मंडळ आहे, तर त्याच्यामध्ये एखाद्या मंत्र्याने सांगितलं तर तो कायद्यात रूपांतर होऊन ते सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. म्हणून त्याच्यावर ठोस उपाययोजना करण्यासाठी आपण ते काम करावं. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण आता दिवसा थ्री फेज लाईट मिळण्यासाठी त्याची आता ऑलरेडी प्रोसिजर चालू केलेली आहे. त्याच्या बाबतीत आधी अजितदादा पवारांनी सूचना दिलेल्या आहेत. तर दिवसा थ्री फेज लाईट मिळण्यासाठी आता इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या तालुक्यामध्ये काय आहे, किती सबस्टेशन आहेत याची माहिती मागवलेली आहे आणि दिवसा थ्री फेज लाईट देण्यासाठी अजून काय उभं केलं गेलं पाहिजे त्याच्यासाठी आता आता लिस्ट तयार करण्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर गावोगावी जिथं शक्य असेल तिथे सोलर युनिट्स उभे करण्याचं काम आता आपण हाती घेतलेलं आहे. मी वारंवार सांगत होतो की पिंपरी पेंढार, वडगाव कांदळी ह्यामध्ये आपण आता सोलर युनिट उभं करण्याचं काम चालू करतोय. पण मला आपल्याला खात्रीशीर सांगायचं आहे की फक्त पिंपरी पेंढार आणि वडगाव कांदळीच नाही तर जुन्नर तालुक्यामध्ये जिथे जिथे आपल्याला शक्य आहे अशा सगळ्यांची लिस्ट आपली फाईल केलेली आहे. आणि ह्या माझ्या इलेक्शनच्या आधी किंबहुना पुढच्या महिन्यामध्ये एक तरी सोलर प्रकल्पाचं वीज निर्मितीचं प्रकल्प ह्या जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही त्याचं काम चालू करतोय आणि ते काम चालू करण्यासाठी आम्हाला जे जे करायला लागेल ते मी आता जलद गतीने काम करतोय. आणि तो सौर ऊर्जाचा जो प्रकल्प संपूर्ण जुन्नर वन विभागामध्ये राबवण्यासाठी सरकारने सरसकट सगळ्या गावांमध्ये राबवावी याच्याकरता मी ती दुसरी मागणी करणार आहे. तिसरी प्रामुख्याने मागणी माझी मागणी ही असणार आहे की शेतीप्रधान आमचा हा तालुका आहे. शेतीप्रधान तालुक्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यांच्या काही निर्णयांमुळे शेतकऱ्यांना प्रचंड आर्थिक नुकसान सहन करावं लागलेलं आहे. केंद्र सरकार त्यांचं आयातीचं आणि निर्यातीचं धोरण सातत्याने बदलत असल्यामुळे किंबहुना देशभरामधल्या सगळे प्राइस रेग्युलेशन ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना त्याचा नाहक त्रास झालेला आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे काही निर्णय घ्यायचे असतील त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये मी मागच्या अधिवेशनात मांडलं होतं की शेतकरी हा जी एस टी मुक्त झाला पाहिजे. जी एस टी काउन्सिलकडे आपल्या अर्थमंत्री आणि त्यांनी सगळ्यांनी ते प्रपोजल पाठवले, त्याची सध्याची स्थिती काय, जी एस टी काउन्सिलची मिटिंग ह्या विषयावर झाली का नाही, किंबहुना झाली नसेल तर निदान सी जी एस टी वगळून म्हणजे सेंट्रल जी एस टी वगळून स्टेट जी एस टीला रिलीफ मिळावा, याच्याकरता शेतकऱ्यांसाठी मी विधानभवनामध्ये शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून ही ती मागणी करणारच आहे. त्याचबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या इम्पोर्ट आणि एक्सपोर्टच्या रेग्युलेशनमध्ये आता हे सगळं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जरी हातात असलं तरी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने इंटरव्हेन करून मिनिमम प्राइस ऑफ जसं शुगर केन जसं गव्हर्नमेंट ठरवतं तसं minimum price of onion, minimum price of tomato किंवा मिनिमम प्राइस ऑफ एखादा भाजीपाला तो काय असला पाहिजे, त्याच्या खाली त्यांचं दर न येण्यासाठी गव्हर्नमेंटने कितपत त्याचे निर्यातन धोरण केलं पाहिजे, याच्याकरता गव्हर्नमेंटने म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने शेतकऱ्यांना आश्वासित करून सेंट्रल गव्हर्नमेंटकडे कळून त्याचा शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहण्याचं काम केलं पाहिजे, तरच शेतकऱ्यांचा दुवा हा निश्चित प्रकारे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला मिळेल. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे लाईट बिल, गावच्या पाणी पुरवठ्याचे लाईट बिल, गावच्या स्ट्रीटचे लाईट बिल, स्ट्रीट लाईटचे लाईट बिल हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गेले दहा वर्षापासून ॲक्युमुलेट होऊन हे झालेले आहेत. ते काय ॲक्युमुलेट झाले तर एकतर वीज म्हणावं तशी वेळेवर येत नाही, सरकारचं कायम निवडणुकीमध्ये विजेच्या बाबतीत असलेलं आम्ही असं करू ते आश्वासनं देऊन त्याचे धोरण, म्हणून आत्तापासून शेतकऱ्यांना शिस्त लागण्यासाठी जे आपण त्यांना वीज देऊ त्याच्यात जो काय एम एस सी बीचा दर असेल त्याच्यात त्यांनी पुढं करावा, पण इथून मागचा जो काय ॲक्युम्युलेटेड लाईट बिल आहे तो शेतकऱ्यांचा हा माफच झाला पाहिजे. याच्याकरता पाहिजे तर सेंट्रलची जी मदत असेल ती अधिकची घ्या, पण शेतकऱ्याला या वीज बिलातून मुक्त केलं पाहिजे ह्या मताचे आम्ही आहे. त्याचबरोबर आता थ्री फेज आणि सिंगल फेजची जी लाईट आहे, सिंगल फेज ही चोवीस तास असते, थ्री फेज ही आठ तास असते आणि ह्या सगळ्या थ्री फेज आणि सिंगल फेजच्या डीपीज सगळ्या एकच आहेत आणि त्याच्यामुळं तुम्ही सिंगल फेजची जरी लाईट दिली तर बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी आता समजा त्यांना वेळेत वीज मिळत नसल्यामुळं त्यांनी कन्व्हर्टर लावले, त्याच्यामुळं सिंगल फेजवर लोडिंग जास्त येतो, सिंगल फेज ब्रेकडाऊन होतो, मग घरगुती वीज मिळत नाही, शेतीची मिळत नाही, ब्रेकडाऊन आणि मेंटेनन्समध्ये खूप कालावधी जातो. म्हणून गव्हर्नमेंटने जो आता हाती प्रोजेक्ट घेतला आहे की सिंगल फेजचे डीपीज वेगळे, थ्री फेजचे डीपीज वेगळे, हा जो प्रोग्रे प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे तो ताबडतोब गव्हर्नमेंटनी त्याच्यामध्ये लक्ष देऊन येत्या दिवाळीच्या आत या सगळ्या डी पीचं सेपरेशन जर केलं तर थोडीफार विजामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी आपल्याला निश्चित प्रकारे ती मदत होईल. त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या जे जिल्हा परिषदचे जे शाळा आहेत, जसं सातारा जिल्हा परिषदनी किंवा तिथल्या डी पी सीनी शाळा सुधारचा प्रोग्राम घेतला आणि त्या जिल्ह्यामध्ये जेवढ्या शाळा दुरुस्त करायचं किंवा अपेक्षित काय आहे ते एका दमात एका वेळेचं बजेट ते सगळ्या शाळांसाठी वापरलं. म्हणून आता आमच्या ग्रामीण भागामधल्या जे शाळा आहेत जिल्हा परिषदच्या असतील त्या जिल्हा परिषदच्या शाळांसाठी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी डी पी सी असेल, जिल्हा परिषद असेल, हे मदत करतात, नाही असं नाही. पण ती मदत कशी होती, आत्ता एक खोली, मग नंतर एक खोली, मग नंतर कंपाऊंड वॉल, नंतर पाण्याची टाकी आणि दुसरा फेर फेरा येतपर्यंत पूर्वीची खोली ती खूप जुनी असते. म्हणून ज्या शाळा आहेत त्यांना जे जे रिक्वायरमेंट आहे त्या सगळ्या शाळा, मग ते किती का पटाच्या असाना, त्या सगळ्या शाळा समृद्ध करण्यासाठी गव्हर्नमेंटनी एक चांगलं पाऊल उचललं पाहिजे आणि ग्रामीण भागातली शिक्षण व्यवस्था बळकटी करण्यासाठी सगळ्या कंपाऊंड वॉल, सगळ्या टॉयलेट, सगळ्या पिण्याच्या पाण्याच्या योजना, सगळ्या शाळा खोल्या, सगळे कम्प्युटर लॅब्स ह्या परिपूर्तीस नेण्यासाठी त्याचं बजेट त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आखलं पाहिजे, असे ह्या मताचा मी आहे. हा जो जुन्नर तालुका आहे पर्यटन तालुका म्हणून जाहीर झालेला आहे. हा जुन्नर तालुका पर्यटन जाहीर झाला, पण नेमकी पर्यटनामध्ये काय करायचं याचा रोडमॅप नव्हता. आता मी आमदार झाल्यापासून आम्ही पर्यटन तालुक्याच्या डी पी आर तयार करण्यासाठी हाती काम घेतलेलं आहे. तो डी पी आर तयार करत असताना अनेक विविध विषयातले तज्ज्ञ, ज्याच्यामध्ये पर्यटनाच्या संस्था असतील, पत्रकार असतील, ग्रामपंचायतच्या सरपंच, ग्रामसेवकांपासून आम्ही वेगवेगळ्या मिटिंग्स घेतल्या आणि प्रत्येकाचा पर्यटनाबाबतीत मत काय ते आम्ही जाणून घेतलं आणि त्यांनी जे जे मत जाणून घेतलं त्याचा आम्ही ऑलरेडी फाईल तयार केली मोठी, की जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आम्हाला हे करायचं. त्याचा आता कन्सल्टंट कलेक्टरच्या अंडर आता नेमण्याची प्रक्रिया चालू आहे. सहा कन्सल्टंटनी बीड केलेलं आहे आयडियाज ऑफ जुन्नर आणि व्हिजन ऑफ जुन्नर, कारण जुन्नर तालुका पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पुढे येत असताना मग त्यामध्ये आध्यात्मिक वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे, पुरातन वारसा आहे आणि नैसर्गिक वारसा आहे, शेतीचा वारसा आहे, खाद्य पद्धती पद्धतीचा वारसा आहे. ह्या सर्व गोष्टींचा क्लस्टर करून जे काय आपण डेव्हलपमेंट करणार आहे ही एका विजननी पुढे गेली पाहिजे. नाहीतर शिवनेरी किल्ला आणि परिसराचा विकास येता एका पद्धतीने करू, माळशेज घाटाचा एक वेगळ्या पद्धतीने होणार, जे पठारावरचे निसर्ग सौंदर्य आहेत जिथं आपल्याला जैवविविधता आहे त्याचा वेगळ्या पद्धतीने करणार, असं न होता एक आयडिया ऑफ जुन्नर एकत्रितपणे एका दिशेने त्याचे बोर्ड एक संघ असणे, एकसारखे असणे, त्याचं विजन एका संघ सारखं असणे आणि एका क्लस्टर म्हणून जुन्नरचा टुरिझम डेव्हलप व्हावं याच्याकरता कन्सल्टंट नेमण्याची प्रक्रिया चालू आहे. तो जो आम्ही डी पी आर जो तयार करतोय तो कमीत कमी दोन ते अडीच हजार कोटीपर्यंत जाणार आहे. तर जुन्नर तालुक्याच्या ह्या डी पी आरसाठी गव्हर्नमेंटनी फंड्सचं काही ना काही ॲलोकेशन केलं पाहिजे अशी माझी ठाम शासनाकडे ती मागणी असणार आहे आणि ती ऑलरेडी मी केलेली सुद्धा आहे. त्याचबरोबर आता छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असणारे शिवरी किल्ला, त्याच्या पायथ्याशी शिवसृष्टी निर्माण करण्याचं काम हाती घेतलं आहे. त्याचा प्रोजेक्टसुद्धा ऑलरेडी रेडी आहे. तो प्रोजेक्ट एका कन्सल्टंटच्या माध्यमातून आता गव्हर्नमेंटकडे सबमिटसुद्धा केलेला आहे. त्या प्रोजेक्टसाठी मागच्या अधिवेशनामध्ये अजितदादा पवार साहेबांनी त्याच्यासाठी जवळपास दीडशे कोटी रुपये देण्याचं असं घोषितसुद्धा केलेलं आहे. त्याची अंमलबजावणी ही झाली पाहिजे आणि लवकरात लवकर त्याची प्रक्रिया चालू होऊन निदान दिवाळीनंतर, मी म्हणत नाही की आमदारकीच्या आधी किंवा या सगळ्या गोष्टी, पण त्याला वेळ लागणार याची मला कल्पना आहे, निदान दिवाळीमध्ये तरी, दिवाळीनंतर तरी त्या भूमिपूजन होऊन त्या प्रकल्पाला सुरुवात झाली पाहिजे. अशा या सर्व बाबीची आम्ही निश्चित प्रकारे मागणी करणार आहे. आणि जुन्नर तालुका हा शेतीवर जो अवलंबून आहे तो आमच्या जुन्नर तालुक्याच्या पाच धरणं आणि त्याच्या पाण्यावर, हा कुकडी प्रकल्पामध्ये तीन जिल्हे आणि सात तालुके त्याच्यात समाविष्ट आहे. तर जुन्नर तालुक्याचे आमचे जेवढे कालवे आहेत, मग तो पिंपळगाव जोगेचा कालवा असेल, कुकडीचा कालवा असेल, मीनाचा कालवा असेल किंवा ह्या तिन्ही चारी नदीवर आमचे केटी बंधारे आहेत त्याचे दुरुस्ती, त्याचे कायद्यामध्ये रूपांतर करणे किंवा कालव्याचे दुरुस्ती याच्याकरता सरकारकडे आम्ही जो निधी मागितलेला आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये द्यावा. याच्या व्यतिरिक्त आम्ही अनेक विकासाचे कामं सरकारकडे मागितलेले आहेत. त्याची संख्या जवळपास दोनशे ते सव्वा दोनशे कोटीपर्यंतची आहे. व्हाईट बुकमध्ये पब्लिश झाल्यानंतरच आम्ही अधिकृतपणे जुन्नर तालुक्याच्या जनतेला सांगू शकू की आमदार म्हणून या तालुक्यासाठी आम्ही एवढा निधी केलेला आहे. निश्चित प्रकारे जुन्नर तालुक्याचा सेवक या नात्याने जुन्नर तालुक्याच्या सर्वसामान्य प्रत्येक घटकाच्या पाठीशी, प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांच्या पाठीशी, प्रत्येक पक्षात कुठल्याही पक्षात जरी असला तरी त्यांना न्याय देण्याचं काम हे आपण केलेलं आहे. भविष्यातला माझा हा शेतकरी, माझा आदिवासी बांधव, माझा मुस्लिम बांधव, माझा ठाकर बांधव, माझा बौद्ध बांधव, माझे ओबीसीमध्ये जातीवर असलेले सगळे बांधव, माझ्या ओपनमध्ये किंवा सुवर्ण प्रवर्गामध्ये येणारे सर्व माझे बांधव, त्यांच्यासाठी मी आजपर्यंत काम करण्याचा प्रयत्न केला आहे, भविष्यातही करणार आहे. हे निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.